श्री गणेशाय नम औदू चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा स्वामी जगाची मावली स्वामी कृपेची सावली अशी निरंतर माया आम्ही न पाहिलो सरून गेला काळ का चिंता करतो तू बाळा जोड स्वामी नामाशी नाळ नव्यानं उजलेल सकाळ स्वामी आज तुम्हाला सांगू इच्छित आहे जर तुमचा विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे कोणाचे तरी हरवलेले मन पुन्हा जागृत होईल त्यामुळे चुकून हा संदेश वगळू नको स्वामी म्हणतात मी भिकाराला महाराज करू शकतो तसेच महाराजाचे भिकाऱ्यात रूपांतर करू शकतो माझी भक्ती करणाऱ्याला सेवेकरी भक्ताला जो काही इच्छा करेल ते मी देऊ शकतो परंतु देण्याअगोदर तो सांभाळू शकेल का नाही ते मी पाहतो त्याची शक्ती सामर्थ्याने लोकाच्या उपकारासाठीच तो वापर करेल का याबद्दल मी परीक्षा घेतो मला गरज भासेल तेव्हा पूर्तीचे आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो त्यामुळे जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल माझ्या वचनावर विश्वास असेल तर आत्ता व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा परमात्मा कधीच कुणाचे भाग्य लिहित नाही आयुष्याच्या प्रत्येक वर्णावर आपले विचार आणि आपले व्यवहार आणि आपले कर्तव्य आपले भाग्य लिहित असतात त्यामुळे कर्म चांगले ठेवा कपाळावरील रेषामध्ये भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात ठेवण्याची वेळ कधीच येणार नाही म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा यश तुमचीच वाट पाहत आहे तुम्ही बांधत असणारे अंदाज आणि आम्हाला दिसत असणारा तुमच्या आयुष्यातलं वास्तव यात खूप काही फरक आहे म्हणून तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच मी तुम्हाला देणार आहे माझ्या बाळा तुझी स्वप्ने पूर्ण होत नाही म्हणून तू रडत बसू नकोस कारण मी तुला तेच देणार आहे जे तुझ्यासाठी योग्य आहे अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले तरी तू लढ कारण मी तुझ्यासोबत आहे आपले भोग हे चुकत नाही ते भोगावेच लागतात त्यातून दुःख वाट्याला येते म्हणून नेमून दिलेले तुमचे काम हसत हसत करा कारण नको डगमगू मीच देईल सात स्वामी सांगतात ज्याचं कोणीच नसतं त्याचे आम्ही असतो आम्ही कधीच कुणाला एकटा सोडत नाही आम्ही तुमच्यासोबत असतो आहोत आणि कायम असू यावर विश्वास ठेवा विश्वास असेल तर होय स्वामी माझा विश्वास आहे असे टाईप करा कोणी तुमचा सन्मान करू अथवा नको करू तुम्ही तुमचे कर्तव्य करत राहा कारण झोपेत असला तरी सुरव उगवायचं थांबत नाही बऱ्याचशे वाईट खोट्याचे पाप पुण्याचे साक्षीदार या जगात केवळ दोन आहेत एक माणसाचा स्वतःचा आत्मा आणि दुसरा सर्व साक्षी परमेश्वर त्यामुळे काही कांना असं वाटत असेल की आम्ही केलेल्या पापापासून आम्हाला मुक्तता मिळाली किंवा आम्हाला शिक्षा नाही मिळाली पण असं नाही त्यांना पाहणारा परमेश्वर आहे त्याचा आत्मा आहे आणि त्यांना त्याच्या केलेलीची सजा नक्कीच मिळेल जो व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवतो त्या व्यक्तीसाठी तरी मनापासून प्रामाणिक राहत ज्या परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो त्यामुळे दुसरीकडे टोकावून पाहण्यापेक्षा स्वतःकडे पाहत चला की परमेश्वराने तुम्हाला खूप काही दिले आहे त्यामध्ये आनंदी राहायला शिका त्याचा उपभोग घ्यायला शिका सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो पण सत्य कधीच हरत नाही त्यामुळे जीवनात नेहमी सत्याने चला कारण सत्य माणसाच्या मागे नेहमी कायमस्वरूपी असतो आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्याला न कळत टळून जातात ते टळलेली संकटे म्हणजे गुरुकृपा स्वतःच्या वाट्यात इतके सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांनी त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे कुणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा म्हणजे चांगली माणसं दुरावणार नाही परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघारी घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा हे कलियुग आहे येथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं खरे नाते तेच जे तुम्हाला भु... काळासकट स्वीकारतो वर्तमानात काळात पाठराग करतो आणि भविष्यात तुम्हाला धीर देतो ते तुमच्यावर खरे प्रेम करणारे आहेत मी व्यक्तीचा चेहरा नाही त्याचा संघर्ष बघतो जितका मोठा संघर्ष होईल तेवढाच मोठा तुमचा विजय जुबाबदार होईल त्यामुळे संघर्ष करताना रडू नकोस कारण त्यानंतर तु, विजे असील, खोप विजे असील, पक्त, माजा, तो विजय असेल आणि खूप मोठा विजय असेल मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो हा माझा तो माझा माझ्या जवळचे माझे खरंच तर फक्त वेळच तुझी आहे तू जर चांगलं असेल तर तुझे सर्व आणि तू जर खराब असेल तर सर्व जवळ असूनसुद्धा ते सर्व दूरच हेच जीवनाचे सत्य आहे शोधणार असेल तर काळजी करणारा शोध कारण तुझा वापर करणारे तुला शोधत तुझ्या जवळ येथील आयुष्यात खूप सारे जण येतात जातात प्रत्येकाला लक्षात ठेवायचं नसतं पण जे आपल्याला सुख दुःख सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नसतं प्रत्येक माणसात देव वाचतो मग तुम्ही मंदिरात का जाता खूप सुंदर उत्तर आहे वारात तर उन्हाती वाहतो पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावर मिळतो तसेच देव सगळीकडे असतो परंतु त्याचा आनंद मंदिरात जास्त मिळतो अडचणीत कितीही येऊ द्या प्रारधेच्या पुढे कोणीही जात नाही त्यामुळे लक्षात ठेवा वादळात दिवे लावण्याचा स्वप्न बघा नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही आशीर्वाद घेता येईल तेवढं घ्या तळतळात मात्र कुणाचाही घेऊ नका आपल्या करता इतरांना दुखवू नका स्वामी तक्रार नाही धन्यवाद द्यायला शिकलो तुझ्या संगतीत स्वामी नम्र व्हायला शिकलो पूर्वी कोणी टीका केले तिरस्कार केला तर मन नाराज व्हायचे आता तुझ्या इच्छेत इच्छा मिळवून राहायला शिकलो खरं स्वामी तुला कोटी कोटी धन्यवाद यावर विश्वास ठेवा देवाची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो तुमच्या मुलाबाळांना सुख समृद्धी आनंद प्रदान करो आणि प्रगतीच्या आनंद इच्छा पूर्ण होवो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 मित्रांनो हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद